पुढची बातमी पाहूयात. Mumbai तल्या भाजपच्या माजी नगरसेवकांची धाकधूक ही आता वाढल्याची चर्चा आहे. येत्या पंधरा दिवसांमध्ये भाजपच्या माजी नगरसेवकांच्या कामाचा आढावा घेत रिपोर्ट तयार केला जाणार आहे. सोबतच एकूण महापालिकेच्या दृष्टीनं हिंदू मतदारांना ऍक्टिव्ह करण्याचं काम हे भाजपकडून सुरू करण्यात आलंय. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका ह्या जाहीर झाल्यात. अशातच आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकाही लवकरच जाहीर होणार आहेत आणि त्यामुळे सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे. अशातच भाजपनं देखील नगरसेवकांना कामाला लावलंय. निवडून येण्याच्या निकषांवरच माजी नगरसेवकांना पुन्हा एकदा तिकीट मिळणार आहे आणि त्यामुळे जवळपास सर्वच नगरसेवकांची उमेदवारी ही गॅसवर असल्याचं बोललं जात आहे. तर इच्छुक उमेदवारांची आता तिकिटासाठी चाळणी होणार आहे. विधानसभा निवडणुकीप्रमाणे माजी नगरसेवकांचं report card हे तयार केलं जाणार आहे. निवडून येण्याच्या निकषांवरच तिकिटाचं वाटप होईल. वॉर्डात केलेली कामं, त्यांचा प्रभाव याची सविस्तर माहिती घेण्यात येईल. तर पक्षानं दिलेल्या कार्यक्रमांची अंमलबजावणी केली का याची खात्री करणार. उमेदवारांची वॉर्डात ताकद किती, लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला की नाही याचीही माहिती घेणार. उमेदवारांची प्रतिमा लोकांमध्ये कशी याचीही तपासणी केली जाणार. निष्क्रिय माजी नगरसेवकांचा पत्ता कापण्याची शक्यता अधिक, तर तरुण उमेदवारांना संधी देण्याचं नियोजन हे करण्यात येणार आहे. भाजपकडून एका वॉर्डमध्ये तीन तीन निरीक्षकांची नियुक्ती करण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीनं आता निवडणुकीच्या तयारीला वेग आलाय.